किती कालपासून दोन बसून सांग तोही सोयाबीन कोणी भर यार अर्ध्या अर्ध्या करून ठेवल्या आर आता मार्केटला न्यायचे मला आता ती काय करलोय नाही काय नाही कामाचा पत्ता नाही पुढे गेली आली काय काय कोणा अर्ध्या अर्ध्या करून ठेवल्या मार्केटला न्यायच्या काय तू परत म्हणती यावं नाही आता वेगळ्या वेगळ्या काल केल्या अर्ध्या गोण्या करून ठेवूया मी एक तासापासून वाटपाय खायचं बाहेर जायचं मी आवडत लगेच आवडते लवकर कोणता हा कागद काढतो लगेच आता गोण्या भरून घेऊ मार्केटला जायचंय नाही नाही इकडे तिकडे आता मी आता कामाला लागत मला पाहायचं मग आता ड्रायव्हर पाहावं लागेल नाही आलो सकाळचे दार कोणी मारले काय सोपं आहे का ट्रॅक्टर चालव काय नाही अजून मस्त नाही लागेल डायव्हर पाहिजे ते मला पाहिजे ट्रॅक्टर मग ड्रायव्हर पाहतो नाही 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 ट्रॅक्टर ड्रायव्हरच पाहावं लागेल मग चांगला तरुण ड्रायव्हर ठेवा नाही चांगला ड्रायव्हर पाहतो काहीच काम नाही करणार चांगला ड्रायव्हर पाहतो तेच कर ते काही नाही आता आवरून घेऊ लगेच मी फोन करतो नाही जाऊन येतो ड्रायव्हर कर तो बाबू नाव आहे पाहतो त्याला इथे हा हा तू त्या शिर्प्या तू जरा आकर्मत मध्ये पण डायव्हर मिळते नाही दुसरी चांगलं वाटत नाही जरा ये पण डायव्हर मिळते नाही मी ते करतो चांगलं पण ते आता काय करणार आहे करू करू हा

आपल्या डोक्याला आता लई जाम मी काम करून करून टाकलो फार हे बापळे मला ना अगं आता आपल्याला तर पैसे लई गरज होती काय करावं आता तुम्ही कामाला कोण निघेल आज आज शेक पण काढून टाकलं ना कधी बाय आता रात्री फोन कर सांगितलं म्हणजे येऊच नको म्हणा आता आपलं पगार नाही अजून काही नाही पगार घेतलं काढ ना म्हणा त्याला तर म्हणलं पगार जे मग कार्ड मानला तो म्हणा नाही तुला पगार दिल म्हणा हप्त्या ना पण आता येऊ नको ना कस का नाही ते चाल त्याला हिशोब कर म्हणा नको आता कुठे जाते घेत बसते मरू दे मग हो आता एक दोन आता पंधरा दिवस जायचे अजून ए ज्याला काम करायचे ना कुठे काम मिळ लावत येईल आपण मोरजी हातची सोडायचं पाहते वाग लागायचं का मग आता काय करू हातच काम सोडून द्यायचं काय कारण काम काम सोडायचं काय रे मी ट्रॅक्टर घेऊन गेलो वावर त्याच्या आणि डिझेल संपलं होतं त्याला फोन करून सांगितलं मग सांगितलं माता त्याला काय रागायचं का मी फक्त झाडा खाली झोपून राहिलो तो बरं तू आलास का बर नाही घरी मग बरं बरं फोन करू सांगितलं मी कवा जाऊ त्याच्यामुळे

दोनशे रुपये रोजे काय आणि मग डोकला चारशे रुपये सरपंचा वावर जाऊ नका सरपंचा वावर नेंदायचं तिथं जाऊ नाही मग सावकाराकडे जा रात्री पाणी भरायचं गावाला कोणला सावकारांचा रात्रीच माणूस पाहतो काय रात्रीचा डोक्यात बाला काप देऊ का वाटत बाला तू इच हो का जोडी नाही नाही मी चालू ना मी दिवसभर जाऊन रात्री मी रात्री तुम्हाला काम पहावं लागेल नाही रे रात्री मी तो जाणार दिवसा दुसऱ्या कुड करी पण संध्याकाळी तो आक कर। काय करीन काम दादा मग कळून जाईन काम हो? आलं तर जाईल ला सांगायचं मला कधीच्या जवळ एकाच दिवस घरी राहिलोय तरी तुला सहन व्हायना मी तुला काय आय खाला वाटा ना

म्हणून बोला आजच लगेच काय महिन्यात बोला बर काय काय शेरपेकडे किती नाही शेरुप चाळीस हजार नाही नाही अरे बाई नाही नाही बरं काय द्यायच्यात नाही वीस हजार महिन्यात नाही काही काही नाही नाही तो आधी इच्छोपती पण आमच्याकडे ट्रॅक्टरला कायम काम आहे पाहिलं का

सगळ्या काय येईल ना का लगेच बरं तू डोकं येत होती पंचवीस हजार माहिती बारा सांग खाऊ पिव परत काम सोडलं फायदा तुला माहिती तुला गाडी बरं जमली जादा दोनशे येतील

हे पायल काय करायली काही नाही पाणी वाचरा ड्युटी दिली काय काय आई बाप कुठे काम नव्हतं चला ते नाही हलते घरी सांगा या तेव्हा जेव्हा टॅक्टर ड्रायव्हर लागतोय मर ते शेपात काम दिलं सुरू काय त्याला पण आपल्याला परवडत नव्हते का

तिच्या भरून लागणार लाडू खायला नाही खाऊन लग्न नाही झाले का गावात झाले पण मी कसं बळ जात करायचं लग्न आता माझ लागला जेव का मग तुम्हाला लाडू महात खाऊ खरंच बरं चालेल मग तुम्ही पहिली वय लग्न मग तेच खर्च करता काय नाही मग लाडूसाठी काय मग कर नाच बरोबर लग्न का मी तुमची बायको आहे ना तुला काय करती तिकडं राहिली तुला इकडे होतं नाही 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 म्हण नाही आता पहि तू झालाय लोक काय माहिती मग खाल्यास लाडू आपण काय लाडू खायला काय अर्धा पगार त्याच्या कधी अर्धा पगार तुला सांगायचं अहो मला नाही करायचं लग्न मला शिकायचं अजून काय शिकवणार काय करणार तु मला माहिती मला नोकरी करायची कुणी खाऊन घे लाडू बाय असं म्हणलं शिकता शिकता ना कुणीही लाडू खाऊन घेतो अहो पण असं मात्र सांग करू का तुला मात्र वाटत का ग मी तुझसाक जाऊ दे मी पाकाशी मला जे लागलं नाही नाही लग्न केलंय तर मा बायकडं परस्वरच मी मम्मी देऊ का चाले ना मग नाही नाही मी पाक शेवमा देवण पूर्ग पाय खाल्ला तर चांगले आता मी जाणार असेल ना त्याला काय एरडाय केलं काय केस केलं बस काय केस कसा आपण याचं काय असं काय म्हणजे काय वाटतं तुला ते वय पण किती दिसते आता काय नाही पंचवीस आहे ऐका मला असं एक चांगलं चिकन असं हायटेड पा बॉडी बिल्डर माझी तब्येत पा कशी असं चांगलं चोपड पा माझ्या तब्येत बारीक करतो मी बरोबर तू मागे मी नाही येत

का। आलो ना हा भेटला ना तू बाबूराव बाबुराव सांगितलं मग आता डायव्हरच भेटा ना डायव्हर आहे बर बरं बरं लगेच आता इकडे आहे ना काथ्याचं रान तयार करायची नागरुण टाकायचं रोटरी बांधायचं मंडळी कोण आहे मंडळी काय ओळख नाही ओळख होईल ना मग आता कामा लक्ष राहत माझीच वाट पाहत तुमचंच नाव ना बाबा बाबुराव बाबा बागे बाबुराव बाबरावरा

वाच नीट टाकायची गेल टाकायचे आईल पाणी आता महिन्यात आला बद्दल फोन सोडायचे फ्लाउज सोडायचे काय टाकी फुले टाकी पॅके ना टाकीला एकदम कम्प्लीट पुर करायची काही काहीच गरज नाही अजिबात नाही जायच पाहिजे खाल्ल्या का वरल्या वरल्या वर खाल्ला वावर झड झाली बघा खाल्लं खाल्ला वावर आहे ना तुम्हाला माहिती लागू दे बाबा काय तेल लागेल ला याच्या पलकड काय तेल लागले पण टायर सुद्धा घसर घसर जास्त जाऊ पण बरं नाही काम आहे थोडं नाही ते करत असं येऊ का जाऊ देऊ तुम्ही घेऊ खाल्लं काय येणारच नाही चला आता मालक गेला टाकी प्याके टेन्शन नाही आता त्याला सांगितलं काढलं राहतो जडी पण जाणार काढायला चौन जाऊ दे जवळ मला डिझेल मग आपल्याला काय फरक पडत काढून घ्यायचं निघून यायचं मराजव पंचवीस हजार महिना घ्यायचा आपल्याला का पोकाट घ्यायचं दिलं या पण कोणत्या वावरात जायला सांगितलं काय नाल ट्रॅक्टर नावरा सांगितलं खाल्ला वावर इतकं जड जाते मी म्हणतोच ट्रॅक्टर आखल मग मला माहिती माझी मी काय का काही तुमच्या राहणं किती आवड आहे मला माहिती ना खाल्ला राह राहणार ते

खालूनच राहतो म्हणजे वाट्ट्या म्हणजेच करून जायला का? आता काय करतो जेवणच करून जातो गेलो का मग रात्रीचे आठ वाजून नऊ वाजून आता तुम्ही जाती नाही तुम्हाला चेक करणार नाही ना डबा आणून जायचा खाल की तिला आम्ही माहिती ना तुमचा तर डबच होईल पुराव तिढ व्यवस्था

तुमचा नवराच आहे ना हा तुम्ही एवढे जेवण दिसते तो माणूस कावर बरं असं म्हातारा दिसतो एवढं कुठं म्हातारा आहे ते त्यांची दात लवकर पडले मग हो तुमचा तसं जोडापाल कस गोडापाय दिसतो ना हा तुम्हाला काय करायचं तेवढं काय काय बोला त्या आपल्याला नाही पटत द्या असं अहो माणसाना कसं जवान नवरा पाहिजे हा का पण आम्ही एकमेकांना पटतोय तुम्हाला काय करायचं हा काय हा मग

काय तुम्ही याच्यात ते पाहायला काय कसं करतो ते बरं मी काय करऊ मला ते तुम्ही खासा आज जेवायचं आहे जेवायचं बसत काय अहो मला एक तुम्हाला म्हणायचं होतं ऐकायचं नाही नाही या आज या पहिला नवरा तुमचा आज तुम्हाला शोभत नाही हां खरंच शोभत नाही कारण का सेवा बरं किती दिवस जगाला हा मला सांगा याची मोकात दात नाही राहिली याची सगळे के देवळे झाली म्हणजे याच्यानं काय होत असं सांगा टाकाय निघाल नाही होत असं नाही त्याच्यावर तो किती किती दिवस राहील सांगा आज तुम्ही एवढे जेव्हा बाई बरं तो जरा तो म्हणता आतापर्यंत हा की होता हा ते ना आतापर्यंत तेच करीत होते मग ते म्हणते एवढून पाच जाम झालं

पण मला जावा म्हणजे तेव्हा उठतो हा ना म्हणजे आंघोळीला पाण्याला चहा पाण्याला जेव्हा मला लागला ना मी घेत राहतो तुमची बायको लय उंच आहे उंच आहे तिने एकाच काढा बोटा नावा सांगा बरं मग तुम्ही विचार करा बरं तिला माहिती काही कमीच नाही ना आपल्याला बरोबर बसून पटला कस काय आता पटला पाहिजे तो देवाला जोड लागले आज थोडं थोडंच हा म्हणजे त्या वयात तुम्ही भारी आता तुमचा दात पडला आता फक्त एकच पडला आता केस पिकले तुम्ही थोड थोड्या पिकायला लागले तर काय माहिती माहिती का आपण इच्छा काय असेल हा आता माहिती इच्छा ना तुला बाबराव आता हाय तस ते म्हातारच आहे थोडं पण आता लोक मला नाव ठेवतील ना काहीच नाही नाव ठेवणार ऐका जे आपल्या मनाला नाही भेटत कायच आहे तुम्ही सांगा ना जगाला काय करू बसता तुम्ही काय आता ऐका ना, ना, ना।, ना।, ना। अहो तुम्ही ना ऐका ना तुम्ही जगाच ऐकून आहे ना ऐका बर ना काय तुम्ही काल तुमच्या मनात माहिती जवाना इतर हा ते बरोबर आहे पण चांगला माणूस असं भेटत नाही ना अशीच म्हातारे पतारे तुमच्या सारखेल मी काय म्हातार सांग चांगला जवान माणूस भेटला पडवून बरं तिकडे आता काय करू मी नाही चालणार का हा चालेल पण तुम्हाला बायको ना तुम्हाला काय करायचं तुमची बायको केवढी पाहिली असला ना तिला माहिती नाही आपण हा आपण मी सेपरेट तो ना तुला सेपरेट इकडे रूम घेऊन देतो मोठा टेन्शन नको कुठे घेऊन देतो देतो इकडे इकडं लासलगाव इकडं शहरात मुंबई मध्ये चला तो अडचण तिचा काम बायकोला

काहीच नको काहीच नको आता मोकळीच ड्रेस तुला ड्रेस हाय तिला ड्रेस हो झाला तिथे गाऊन जाऊन घाल पासता गाऊन देतो तुला रोज काय टी शर्ट देतो जीन्स पॅन्ट देतो म्हणजे गाऊनच नाही टी शर्ट देतो जीन्स पॅन्ट देतो नाही मला साड्याच देऊन द्या मला साड्या साड्या

નાગર જોડેલ નહી કઈ નહીં આ બાબુ હાંથે હે ચાંદી પત્તા નહી દોગ બાબુ બાબુરાવ ચેટ જાઉન પહતુ કય કઈ લઈ બપુળા ઈચ્છી इकडे ट्रॅक्टर उभा करून ठेवला आणि जातो नाग पत्ता आणि जे करतो काढून देईल देतो आभार कसा आहे ना हा कामाचा माणूसच नाही हे पण लावला होतो मग नाही आज नाही असं ना संध्याकाळी सहा वाजले म्हणाला आता येईल मग येईल जाऊ दोघं सांगच घरी आज ना पत्ता नाही कस काय लावून धरलं का बेटा मालकानं लेच काम आहे गाय पण माल तुला असं वाटलं बापूराव येईल की इकडे इकडे आले तुमच्याकडं काम अजिबात नाही म्हणजे तिडे सांगितलं ते त्याचा ट्रॅक्टर सोडले काहीच केलं नाही तुम्ही बरं ती शांती नाही घरी तो बाबू नाही घरी शांती नाही ना मला आता काय म्हणलं घरी जाऊन तरी पाहत ट्रॅक्टर आहे का ट्रॅक्टर आहे कुठे गेले असं काय म्हणलं आता इकडे घरी का काय इकडे तुमची बायको घरी नाही पळून गेले काय दोघ जण काय तो अंदाज वाटत आपण पाहू हाच ना तरी वाट मला वाटलंच होत सावधराव म्हणलं का सगळं पाहिलं सगळीकडे पाहिलं चालतं पाहू